Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरातील नागरिक हे एम I D सीतील कंपन्यांमधून निघणाऱ्या दूषित पाण्यामुळे गंभीर आरोग्य समस्यांना तोंड देत आहेत. नागरिकांची ही समस्या तातडीने सोडवण्यात यावी ही मागणी नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन सादर केले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्याचं कारण असं आहे की अ, प्रांत साहेब यांच्याकडे रामेश्वर कॉलनी येथील एम I D सीतून येणारं केमिकलयुक्त जे पाणी आहे, ज्या पाण्यामुळे अ, नागरिकांच्या जीवास अ, जो अ, धोका निर्माण झालेला आहे, अ, त्याच्यात मुलांच्या जी- जीवनाशी खेळ म्हणजे नागरिकांच्या जीवनाशी खेळ क- चालू आहे आणि प्रशासनाने अ, माननीय प- प्रांताधिकारी महोदय यांनी सहा अ, तीन दोन हजार पंचवीसला तो निकालही निघालेला आहे आणि निकाल निघून सुद्धा अ, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आहे हे कुठेतरी अ, त्या गोष्टीला बगल देत आहेत आणि निकालाचं अ, अ, आल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत कारवाई होत नाही आहे आणि कोणत्या अ, म्हणजे राजकीय दबावापोटी अ, ते काम थांबलेलं आहे. कारण त्यांच्याकडे अ, कलेक्टर प्रांत साहेबांनी जर आदेश दिला आहे तर मग याला जबाबदार कोण? की ते पाणी जर बंद जर न झाल्यास याला सर्वस्व जबाबदार हे अ, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी अ, माननीय करण सिंग राजपूत हे असतील आणि उद्या जर काही दुर्घटना घडल्यास याला हे अ, प्रदूषण नियंत्रण मंडळ हे जबाबदार आहे. दोन हजार सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी जो निर्णय निघालेला आहे प्रांत साहेबांकडनं, याच्यात स्पष्ट उल्लेख आहे की बुवा ते केमिकलयुक्त पाणी हे रहिवासी एरियातून बंद व्हावं. पण जर नाही बंद झालं आणि जर त्या पाण्यामुळे उ- उद्या जर काही दुर्घटना घडली, याला प्रांत आपलं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी माननीय करण सिंग राजपूत साहेब हे जबाबदार राहतील. कारण त्यांच्याकडनं पत्रव्यवहार करून सुद्धा अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. उद्या जर लहान मुलांचं काही दुर्घटना घडली किंवा मोठ्या घराचं काही प- उचित परिकर जर झाला तर याला सर्वस्व जबाबदार करण सिंग राजपूत हे असतील.
केमिकलचं पाणी जेव्हा सुटतं ना तेव्हा एवढा वास येतो की पुऱ्या डोळ्यांमधून आणि सर्व चेहऱ्यांवर आग होते. इतका त्रास आहे की भरपूर त्रास आहे त्या नाल्या वासाच्या पाण्याचा, की लहान लहान पोरं सुद्धा असे रडतात की ना डोळ्यांमध्ये आग होते, की लहान बाळांना आम्ही कुठे ठेवायचं? हे नाल्यापासून एवढा त्रास आहे की पाण्यापासून वासाचा, गडीमध्ये कोणतं पाणी, गडीमध्ये कोणतं पाणी येतं, गडीमध्ये निळं येतं, गडीमध्ये हिरवं येतं, गडीमध्ये पिवळं येतं. या पाण्यापासून भरपूर त्रास आहे आम्हाला. आम्ही गरीब लोक कुठे जायचं?
कुठला कुठला एरिया आहे?
लक्ष्मीनगर, रामेश्वर कॉलनी.
प्लॉट नंबर पाच, सर्वे नंबर दोनशे एकावन्न या ठिकाणाहून जो रा राहत्या घरापासून जो नाल्याचं पाणी दूषित केमिकलचं जात आहे, जेणेकरून पब्लिकच्या आरोग्याला तो धोका आहे आणि आम्ही सर्वजण आज त्याचा निषेध इथे करत आहे. शासनाने आमची खबर घ्यावी ही नम्र विनंती. मुलांचं आरोग्य धोक्यात पडलेलं आहे. शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद भेटला पाहिजे, बस ही नम्र विनंती.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.